तर शेतकरी मित्रांनो, आपल्या स्वयंभू ऑर्गॅनिक फार्म शेती जोड व्यवसाय या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्या ग्रामीण भागामध्ये युवा तरुण शेतकरी शेतीवरील कमीत कमी खर्च करणारा आणि जे प्रयोग करायले त्यांची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यासाठीच आपण आज एका युवा तरुण शेतकऱ्याची मुलाखत घेण्यासाठी आलेलो. तर मला भाऊ पूर्ण तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
अमोल पंडितराव देशमुख, राहणार उंचगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
बरं, तर मला सांगा, ही ऊसाची शेती आपण कधीपासून करता?
जसे जवळपास 12 महिने झालेले आहेत. त्याच्या अगोदर बी दुसरीकडे प्लांट आहे, पण याचा जर असं आपण हे मल्टीप्लायर वापरलेला आहे.
बरं.
त्याला कमीत कमी जवळपास 11 महिने झाले.
11 महिने का? बरं, तर पहिल्या कोणत्या अवस्थेमध्ये तुम्ही मल्टीप्लायर वापरलं होतं?
पहिल्या अवस्थेत मल्टीप्लायर वापरलं होतं, त्याच्यामध्ये फुटवे होत नव्हती ऊसाला, का पातळ ऊस निघाला होता.
बरं.
त्याच्यानंतर हे मल्टीप्लायर मदन सरांनी दिलेले आहे.
हां.
रिझल्ट बघायसाठी 2 सऱ्यात पहिले वापरून बघितल्या, रिझल्ट छान वाटला.
बरं.
त्याच्यानंतर आपण याच्या 4 ड्रिचिंग केल्या मल्टीप्लायरच्या.
बरं, म्हणजे तुम्ही पहिल्यांदा <clears throat> ऊस तुम्हाला क्वालिटी चांगली वाटली नव्हती, त्यामुळं तुम्ही एक औषध सर्च करू लागली बा कोणतं ना कोणतं, काय करावं काय करावं.
हां
तर मदन सर तुम्हाला भेटले आणि तुम्ही ड्रिचिंग करून पाहिलं की बा आपल्याला याचा प्रयोग तुम्हाला सक्सेस वाटला.
हां,
तर त्यानंतर तुम्ही 4 ड्रिचिंग केल्या. तर मग आता मला सांगा, दुसऱ्याच्या ऊसामध्ये तुमच्या ऊसामध्ये तुम्हाला फरक जाणवायला का?
हा फरक जाणवला. शेजाऱ्याचा ऊस चांगला दाट निघालेला होता, आपला पातळ होता. ड्रिचिंग केल्याच्या नंतर आपला ऊस त्याच्यापेक्षा बी चांगला रिझल्ट आला. फुटवे वगैरे ऊसानं छान चांगले केले.
बरं, आणि हे बघू शकता यांचे हे जे ऊस वाढलेलं आहे, बघू शकता यांची हाईट आणि हे ऊसाची लांबी रुंदी बघू शकता शेतकरी मित्रांनो.
ऊसाचे कांडे किती फुले?
आणि हा तरुण शेतकऱ्याचं एकच म्हणणं आहे आणि आमचं म्हणणं आहे की बा शेतीवरील कमीत कमी खर्च करून उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न करा आणि हेच प्रयोग नवनवीन हा युवा शेतकरी आपल्या शेतीमध्ये करत असतो. तर मला सांगा, हे मल्टीप्लायर तुम्ही कशासोबत वापरलं होतं?
मल्टीप्लायर खतासोबत वापरलं होतं आणि सुरुवातीला त्याची केली ती ड्रिचिंग, 15 दिवसाच्या फरकावर ड्रिचिंग केली ती 2 वेळेस आणि बाकी खतासोबत वापरलं 2 वेळेस.
बरं. हां, 2 वेळेस वापरलं का? म्हणजे एकंदरीत आतापर्यंत 4 वेळेस मल्टीप्लायर वापरलं.
आता 4 वेळेस. हां,
तर हे किती क्षेत्र आहे तुमचं ऊसाचं?
हे 1.5 एकर आहे.
1.5 एकर आहे का? बरं, आणि दुसरं कशाला मल्टीप्लायर वापरलेलं आहे का तुम्ही?
हरभऱ्याला वापरलेलं होतं मागच्या वर्षी.
बरं,
हरभऱ्यानं फुटवे वगैरे चांगली केली होती मागच्या वर्षी आणि रिझल्ट पण चांगला आला.
बरं, चांगला रिझल्ट आला आहे की नाही? तर आता हे ऊसाचे कांडे तुम्ही याच्या पहिले पण गेल्या वर्षी ऊस लावला असेल तुम्ही, त्यावेळेस मल्टीप्लायर वापरलं असेल, आता कोणी वापरलं नसेल, तर एकंदरीत किती कांडे राहतात ऊसाचे
ऊसाचे कांदे या आजचे कांदे जी आजची परिस्थिती आहे 30-32 कांदे आहेत ऊसाला आज, पण एरी जे आहे ते 20-25 20-25 कांद्यावर राहते.
हां हां.
रिझल्ट चांगला आहे मल्टीप्लायरचा.
बरं
मल्टीप्लायरचा जे प्लॉट आहे आपला ते छान आहे.
बरं बरं, म्हणजे मल्टीप्लायर शेतकऱ्यांनी वापरावं कमीत कमी.
हो हो, कमी
बरं, एकंदरीत तुमचा किती खर्च कमी झाला अंदाजित?
50% खर्च जवळपास कमी झालेला आहे रासायनिक खतापेक्षा.
रासायनिक खतापेक्षा मल्टीप्लायर वापरल्यामुळे.
हो,
बरं, तर हे मल्टीप्लायर जी तुम्हाला यांनी दिलं, तर तुमची अशी म्हणजे भेट कशी झाली?
अशी भेटी सर्च करू लावतो. हे म्हणले बा एक डेमो घ्या बारीकसा आधी फक्त तुम्ही 2-3च सऱ्या लावून बघा.
हां हां. बरं.
तर 3च सऱ्या पहिले सुरुवातीला ड्रिचिंग केली, तर 3 सऱ्याचा रिझल्ट छान वाटला. छान वाटल्याच्या नंतर आपण 1.5 एकरसाठी यांच्याकडून मल्टीप्लायर बोलून घेतलं.
बरं.
10 किलोची पेटी घेतली.
10 किलोची. तर शेतकरी मित्रांनो, तरुणांनो, जर तुम्हाला मल्टीप्लायर पाहिजे असेल तर मदन सरांशी तुम्ही संपर्क करू शकता. तर
संपर्कासाठी माझा मोबाईल नंबर आहे 73571002.
बरं, तर
मल्टीप्लाय लागल्यास या नंबरवर संपर्क करा.
चालेल. तर शेतकरी मित्रांनो, शेतीवरील कमीत कमी खर्च करण्यासाठी तुम्ही बघू शकता या तरुण युवा शेतकऱ्याचा ऊसाची मी तुम्हाला स्वतः दाखवत आहे कशा प्रकारे हाईट आहे आणि कांडे पण चांगलेले आहेत आणि त्यांनी स्वतः अनुभव सांगलेला आहे. तुम्ही स्वतः येऊन इथं बघू शकता आणि नक्कीच तुम्ही यातून बोध घेऊन आपल्या शेतीवर कमीत कमी खर्च करून आपला आर्थिक नफा वाचून त्याच्यामध्ये शेतकऱ्याचं समाधान आहे. त्यासाठीच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. जय जवान जय किसान. तर मग यांना रिझल्टचा कसा अनुभव आला, तुमचा अनुभव सांगा.
हे पाय, हे जे शेतकरी आहेत याच्या ऊसाला एका जागची फुटव्याची संख्या पाहा तुम्ही, बुडात दाखव, ते फुटवे केले ऊसानं.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, यांच्या फुटवा हा एकाच ऊसाचा हा फुटवा आहे,
एका पेरीचा लागून केलेला.
एका पेरीचा. तर भाऊ मला सांगा, तुम्ही म्हणले होते की पहिल्यांदा याला फुटवे नव्हते, तर असे फुटवे नसतात का दुसऱ्या ऊसाला?
नाही नाही, असे फुटवे एवढे फुटवे नाहीत ऊसाला. फुटवे नसल्यामुळे आपला ऊस पातळ निघाल्यामुळे आपण मल्टीप्लायरचा रिझल्ट घेतला आणि मल्टीप्लायर वापरल्याच्या नंतरच आपल्याला फुटव्याचा अनुभव छान आला.
हां. बरं. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, यांना फुटवे निघाल्यामुळे यांनी पुन्हा जास्त मल्टीप्लायर वापरला आणि यांचं पाहून दुसऱ्याही शेतकऱ्याने घेतलं, तर हे तुम्हाला फुटवे एकाच ऊसाची फुटवे निघालेले, तर ती निघाल्यामुळे यांनी पुन्हा मल्टीप्लायरचाच जास्त वापर केला. तर हे पाहून
असं काही नाही की बा इथं सांगून इकडं पण बघा तुम्ही एका जागी आहे पण इकडे पण इथं पण बघा किंवा इकडे मदत पण आहे. तर आता परत हां, पण आता तेवढं हां.
मध्ये पण खूप चांगले आहेत, पण मध्ये आपल्याला जाता जमणार नाही, बघता जमणार नाही. मध्ये पण खूप चांगले आहेत फुटवे वगैरे ऊसानं काढलेले.
बरं. तर शेतकरी मित्रांनो, मधामध्ये जाता येत नाही, ऊस जास्त आता दाट झाल्यामुळं, तर यांना चांगला रिझल्ट आलेला आहे, फुटवे पण वाढलेले आहेत. तर
आणि ऊसाची जाडीची क्वालिटी बघा, ऊसाची 30-32 कांडी आहे ते बघा.
हे बघा. तर नक्कीच युवा शेतकऱ्यांनो, याच्यामधून तुम्ही बोध घेऊन कमीत कमी खर्च शेतीवर करण्यासाठी असे प्रयोग करा आणि नक्कीच मल्टीप्लायर वापरा. आणि मल्टीप्लायर घेण्यासाठी मदन सरांचा नंबर मी आपल्या स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये टाकत आहे, तर त्यांच्याशी नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. जय जवान जय किसान.